बातमी समोर येते. भाजपच्या बैठकीत गोंधळ झालेला आहे आणि पदाधिकाऱ्यांमध्ये राडा झाला. पदाधिकारी एकमेकांवर धावून गेल्याचं चित्र नांदेडमध्ये पाहायला मिळालेलं आहे. nanded लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झाल्यामुळे nanded भाजपमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. आज nanded लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यामुळे त्याचं कारण शोधण्यासाठी राधाकृष्ण विखे पाटील यांची निरीक्षक म्हणून निवड करण्यात आली आणि आज राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपच्या चिंतन बैठकीसाठी आले असता त्या ठिकाणी राडा झाल्याचं बघायला मिळालंय. संजय सूर्यवंशी प्रतिनिधी आपल्याला अधिकची माहिती देत आहेत. संजय, नेमकं काय घडलेलं आहे आणि सध्याची काय परिस्थिती आहे?
निश्चितच nanded लोकसभेमध्ये भाजपाचा दारुण पराभव झाला, याची कारणे शोधण्यासाठी कालपासून रावसाहेब दानवे हे काल बैठकीला आले होते आणि आज राधाकृष्ण विखे पाटील हे या याची कारणे शोधण्यासाठी आज त्यांच्या निरीक्षणाखाली आज बैठक भाजपाची पार पडणार आहे. आणि बैठकीपूर्वीच नांदेडच्या शासकीय जे विश्रामगृह आहे त्या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली. त्या बैठकीमध्ये ते येण्यापूर्वीच भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोठा राडा झालेला आहे. एकमेकावर धावून जाण्यापर्यंतचा हा राडा या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झालेला आहे. आणि एकंदरीत पाहता नांदेडच्या जे भाजपाचा पराभव झाला आणि त्यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्याचं चित्र आहे.
निश्चित संजय, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.